नमस्कार. थंडी खूप वाढलेली आहे, पायांचे त्रास सुरू झालेले आहेत, पायांमध्ये कमजोरी जाणवते, त्यामुळे चालताना खूप त्रास होतोय. अशा वेळेस कोणत्या एक्सरसाइज करायच्या ते आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आज आपण ह्या एक्सरसाइज करूयात. अगदी पाच मिनिटाच्या आहेत. तुम्ही दररोज ह्या एक्सरसाइज केल्या तर तुम्हाला पायांचे त्रास जाणवणार नाहीत. तर सुरुवातीला तुम्ही दंडासनमध्ये बसून घ्या आणि पायांच्या बोटांची या पद्धतीने हालचाल करा दहा ते पंधरा वेळा. आता घोट्यांची हालचाल या पद्धतीने दहा ते पंधरा वेळा. त्यामुळे गोटे दुखत नाहीत. दिवसभर तुम्ही स्टँडिंग काम करत असाल किंवा इतर कोणतेही पायांवर उभे राहून काम असेल तर गोटे खूप दुखतात. गोटे दुखणार नाहीत. पायांमध्ये थोडं अंतर घ्या. आता आपले पाय आतमध्ये प्रेस करायचेत. आपल्या पायांचे अंगठे जमिनीवर लावा आणि करंगळी बाहेर. या पद्धतीने तुम्ही दहा ते पंधरा वेळा करा करायचेत. यामुळे या सगळ्या ज्या खालून येणाऱ्या नसा आहेत आपल्या गुडघ्यापर्यंतच्या त्या पूर्ण स्ट्रेच होतात आणि आपला रक्तसंचार पायांचा वाढला जातो. आता पाय जुळवायचे, टॅपिंग करायचे आपल्या पिंढऱ्यांना. या पद्धतीने टॅपिंग केल्यामुळे पिंढऱ्या लूज पडतात. जे टाईट झालेले असतात आपले पायांचे गोळे, कधी कधी गोळेसुद्धा चढतात. तर या पद्धतीने तुम्ही हालचाल केली तर इथलं सगळं लूज पडतं आणि ब्लड सर्क्युलेशन वाढतं. आता आपल्या मांड्यांखाली हाताचा या पद्धतीने लॉक करा आणि टाचा उचलायचे. त्यामुळे गुडघ्यांच्या वाट्या तर पूर्ण टाईट केल्या जातात, तिथल्या सगळ्या वेदना निघून जातात. होल्ड करा एक मिनटं, हळूवार टाच खाली. आता दुसरी एक्सरसाइज आपण पाहूयात. एक पाय आपल्या दुसऱ्या पायाच्या मांडीवर घ्यायचा आणि बोटे पुढे मागे प्रेस करायची. दहा ते पंधरा वेळा करा. घोट्यातून गोल फिरवा. क्लॉक अँटी क्लॉकवाईज करायचे. आता ह्याच पद्धतीने पायाची हालचाल करायची. दोन्ही साईडला जमिनीवर टाच टेकवायची. दहा वेळा करा एका एका पायाने. दोन्ही पायांना ही एक्सरसाइज करायची. बोटे पुढे मागे, गोट्यांना गोल फिरवायचे. क्लॉक अँटी क्लॉकवाईज टाच दोन्हीकडे जमिनीवर टेकवायची. दहा वेळा करा.
रिलॅक्स. पाय समोर. आता आपण बटरफ्लाय करूया. मांड्या वर खाली या पद्धतीने मांड्यांची हालचाल करायची. जमिनीवर टेकवण्याचा प्रयत्न करा मांड्या. त्यामुळे काय होतं, आपल्या हिप्सचा आणि मांड्यांचे जे टाईटनेस आहे ते पूर्ण निघून जातं. रिलॅक्स. हे पाच मिनिटं करा. आता बटरफ्लायमध्ये बसून आपल्याला या पद्धतीने हात पुढे मागे करायचे, पुढे झुकायचे, श्वास सोडत पुढे, श्वास घेत मागे. या पद्धतीने दहा वेळा करा. खूप इझी आहे, सोपे आहेत एक्सरसाइज, पाच मिनिटातच पूर्ण होतात. रिलॅक्स. पाय समोर आणा, पाय पायामध्ये अंतर घ्या, जास्तीचं अंतर घ्या आणि हात समोर झुकायचे, श्वास सोडत पुढे मागे, पुढे मागे दहा ते पंधरा वेळा करा. यामुळे आपलं हॅमस्ट्रिंग आहे ते पूर्ण लूज होतं, इथल्या वेदना कमी होतात, ब्लड सर्क्युलेशन पूर्ण पायांचं सुधारतं. पुढची एक्सरसाइज पाहूया आपण. या पद्धतीने गुडघ्याखाली हाताने लॉक करा आणि पाय वर खाली करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच या पद्धतीने दहा दहा वेळा दोन्ही पायांनी करायचे. आपल्या गुडघ्यांना स्ट्रेंथ मिळते, गुडघ्यांची ताकद वाढते, गुडघेदुखी दूर होते. रिलॅक्स. तर पुढची एक्सरसाइज पाहूया आपण. आपला एक पाय अर्धपद्मासनची मांडी करा आणि पूर्ण प्रेस करतो त्याप्रमाणे प्रेस करा. नाक लावा गुडघ्याला या पद्धतीने दहा वेळा करा. पूर्ण प्रेस करायची, जमिनीवर मांडी, नाक लावायचं गुडघ्याला. दोन्ही पायांनी दहा दहा वेळा आणि मांडी हलवायची. बघा जमिनीवर टेकते माझी मांडी, तुम्हीही टेकवण्याचा प्रयत्न करा. रिलॅक्स. या पद्धतीने दोन्ही पायांनी करा, तुमचे पाय कधीही दुखणार नाही. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स देखील माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुम्ही हे व्यायाम करून तुम्हाला पायांना कसं वाटलं ते नक्की कळवा. धन्यवाद.